जिजाऊंच्या संस्कारामुळे शिवाजी महाराज छत्रपती बनू शकले आणि स्वराज्य स्थापन करू शकले. अगदी भाविकांनी मा जिजाऊ यांच्याप्रमाणेच आपल्या मुलांवर आदर्श संस्कार करावेत, असे प्रतिपादन शुभम महाराज गोटे यांनी केले. कारंजा लाड येथील श्री नागोबा बोकोबा संस्थान लोकमान्य नगरमध्ये श्री गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त श्रीमद संगीत भागवत सप्ताह वृंदाताई पुणेकर यांच्या अमृतवाणीतून सुरू असून दुसऱ्या दिवसातील कीर्तनातील बालकीर्तनकार शुभम महाराज गोटे यांनी करत मुलांवर चांगल्या सुसंस्कारामुळे संस्कृती टिकणार आहे आणि संस्कृती टिकल्याने देश टिकेल असे सांगितले. यावेळी मृदुंगवादक निखिल महाराज अवघड, आदित्य महाराज भगत, सहगायक सूरज महाराज दिगडे, पंकज महाराज इंगडे यांनी साथ दिली.
आज माझ्या राजांची 19 फेब्रुवारी होऊन गेली, पण का राजा जन्माला येत नाही? लक्षात घ्या. आज आम्ही आमच्या राजांची 19 फेब्रुवारी, अहो डीजे सांगायचा, त्या डीजेवर नाही नाही ते गाणे लावायचे आणि ते गाणे अशी असायची महाराज, अरे आमची आई बहीण दरवाजा बंद करून घ्यावा अशी डीजे वरती आम्ही गाणे वाजवतो. आला बाबूराव आली शांताबाई, अशा अशा गाण्यावर आमच्या माऊली, आमच्या ताई नाचत आहे दादा. अरे आमच्या आई बहिणी मुघलांनी पहिले नाचवल्या, आता आम्ही स्वतःच नाचवतो हो, स्वतःच नाचवतो, स्वतःच आम्ही नाचवतो. का राजा जन्माला येत नाही? एक लक्षात घ्या, आज या ठिकाणी आम्ही नाही नाही त्या गाण्यावर, नाही नाही त्या.
AS news महाराष्ट्रकरिता कारंजा लाड येथून प्रतिनिधी उमेश काळबांडे.